सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. नेहमीप्रमाणे थोडीशी अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्रामबद्दल जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हा 99 रुपयाचा जरी कोर्स असला तरी सध्या कदाचित 49 रुपये फी असू शकते, बघू शकता. हे पॉज करून एवढं बघा, ऑलरेडी एवढे मटेरियल तुम्हाला आहे. 5च्या जागी आता 6वी फुल टेस्ट अपलोड करणार आहे. फी कमी आहे परंतु एक नंबर क्वालिटीचं कंटेंट त्याच्यामध्ये आहे. ओके, मी जास्त सांगणार नाही, हे पुस्तकावर आधारित आणि या पुस्तकात नसलेले सगळे टॉपिक मी कव्हर करणार आहे. आजचा व्हिडिओ आपला PYQ संदर्भात आहे आणि 14वा पार्ट आहे PYQचा. आपण 20 घेणार आहोत, तर 20, 16, 17 झालेले आहेत. 14वा का, कारण काय याचे वेगळं मी PYQ बनवत आहे. ओके, मागच्या दोन व्हिडिओमध्ये म्हणजे स्पेशल ICDS website ही जी आहे ना, मी सर्च करून जे कंटेंट मिळाले त्या सगळ्याच्या सगळ्या नोट्स मी अपलोड केलेल्या आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये, जे 49 रुपयामध्ये दिलेलं आहे, त्यावर आधारित स्वतःही नवीन प्रश्न मी बनवलेले आहेत. ही बनवलेले प्रश्न आहेत, कोणाची उसने घेतलेले, कुठले PYQ झालेले असं काही नाही आहे. त्याच्यामुळं पाहूया नेमकं काय आणि ऑथेंटिक सोर्समधून घेतलेले आहेत, त्यामुळं ह्याची म्हणजे हे बघणं आणि लक्षात ठेवणं महत्त्वाचं असं वाटतं मला. कारण BMC परीक्षेला काय झालं होतं, त्यांनी परीक्षेच्या अगोदर वेबसाईट डेव्हलप केली, म्हणजे वेबसाईट अपडेट केली आणि त्यावर आधारित खूप प्रश्न आले होते. तिकडं त्यावेळेस दुर्लक्ष झालं होतं, परंतु यावेळेस आपल्याला असं करायचं नाही, कारण आत्ताच्या कंडिशनमध्ये ICDS ही वेबसाईट तुम्ही बघा आणि त्या सगळ्याच वेबसाईटवरचे मी नोट्स अवेलेबल केले, तुमचा वेळ बी जाणार नाही. आणि महिला व बालविकास या दोन्ही वेबसाईटवरच्या सगळा डाटा ऑलरेडी मी आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये प्रॉपरली घेतलेला आहे, त्यामुळे कोणाचाच वेळ जाणार नाही. आता मेन मुद्दा ह्या 2 मिनिट घालायचा हेच कारण आहे की तुमचा वेळ कसा वाचतोय. 49 रुपये खर्च करून व्हिडिओ यूट्यूबवरही बघताय, परंतु तुमचा वेळ कुठं वाचताय का नाही, ह्याच्यासाठी पैसा आहे, नॉमिनल चार्जेस आहेत आणि हे घ्यावं हे माझा आग्रह आहेच. ठीक आहे, जे राहिले PYQ ते बघायचे आपल्याला. केंद्र शासन पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ICDS योजनेअंतर्गत 6 वर्षाच्या आतील मुले, गरोदर स्त्रिया तसेच स्तनदा माता व कोणत्या वर्ष वयोगटातील प्रौढ स्त्रिया, किशोरी मुलींना विविध सुविधा व सेवा पुरविण्यात येतात. तर आता हा जो वयोगट विचारलेला आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे 15 ते 45 वयोगट. ॲक्च्युली वेबसाईटवर ह्याची पूर्ण म्हणजे दिलेलं होतं माहिती, कदाचित पुस्तकामध्ये आहे का नाही मला जरा कन्फ्युजन आहे, परंतु हा पॉईंट मला खूप महत्त्वाचा वाटला, त्यामुळं हा याच्यावरती मी सेपरेट प्रश्न रेडी केला. बघा, आता ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असता, एकतर बघा काय काय आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत, त्यावर प्रश्न येतीलच. योजनेअंतर्गत 6 वर्षाच्या आतील मुले कोण कोण लाभार्थी येतात ते गरोदर स्त्रिया आणि स्तनदा माता. ओके, हे 3 मुद्दे झाले तुमच्याकडे लक्षात राहायसारखे. आणि कोणत्या वर्ष वयोगटातील प्रौढ स्त्रिया, किशोरी मुलींना विविध सेवा पुरवण्यात येणार आहे, म्हणजे आता 4 ठिकाणी झालेले, बरोबर. एकतर 6 वर्षापर्यंतचे आतील मुले, गरोदर स्त्रिया, स्तनदा माता, बरोबर, हे 1, ही 2 आणि हे 3. आणि या वयोगटातील कोणत्या 15 ते 45 वयोगटातील प्रौढ स्त्रिया आणि किशोरी मुलींना विविध सेवा देखील याच्या अंतर्गत पुरवण्यात येणार आहे. हे सरकारी संकेतस्थळावरलं ऑथेंटिक माहिती आहे, यात काय मी मनानं घेतलेलं नाही. केंद्र शासन पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 6 वर्षाच्या आतील मुले, गरोदर स्त्रिया तसेच स्तनदा माता आणि 15 ते 45 वर्ष वयोगटातील प्रौढ स्त्रिया, किशोरी मुलींना विविध सुविधा व सेवा पुरवण्यात येतात. महत्त्वाचं काय, त्यात काय पूरक आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, वैद्यकीय संदर्भ सेवा, पोषण व आरोग्य शिक्षण आणि औपचारिक शिक्षण या योजनेचे घटक आहेत. ICDS अंतर्गत 6 योजना आहेत, म्हणजे 6 सेवा पुरवल्या जातात असा स्पष्ट उल्लेख आहे. त्यामध्ये तुमचा पूरक आहार 1 नंबरला आला, 2 नंबरला लसीकरण आलं, 3 नंबरला आरोग्य तपासणी आली, वैद्यकीय संदर्भ सेवा 4, पोषण व आरोग्य शिक्षण 5 आणि औपचारिक शिक्षण हे 1 6, अशा प्रकारे 6 टॉपिक त्याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत. ओके, लक्षात घ्या, मी ज्यावेळेस औपचारिक सांगत होतो त्या ठिकाणी अनौपचारिक करा. बरं, ICDSच्या 6 सेवा कोणत्या आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. मला हे सांगायचं होतं, पूर्ण डिटेलमध्ये मी घेतलेलं आहे याचं. बघा, पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा, अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य आहार शिक्षण. आता तिथं टायपिंगमध्ये झालं आहे, अनौपचारिकच स्टार करा, अनौपचारिकच 6 जी सेवा देणार आहे ICDSमध्ये, त्या 6 ICDSच्या सेवामध्ये जे आहेत ते प्रमुख प्रमुख म्हणजे हेच 6 आहेत जे वेबसाईटवर ऑथेंटिक केलेलं आहे. बरं, औपचारिक आणि अनौपचारिकमध्ये फरक काय आहे? औपचारिक ही एक टाईम बॉन्ड, म्हणजे जसं आपण शाळेत जातो, शिक्षण घेतो, ह्याला औपचारिक असं म्हणतात. ओके, तर औपचारिक ही शालेय शिक्षण झालं. औपचारिक म्हणजे जे आपण पहिलीपासून 12वी ग्रॅज्युएशन घेत होते. अनौपचारिक म्हणजे जिथं बंधन नसतं, जे म्हणजे एकदम नॅचरल जसं आपण घरगुती शिक्षण वगैरे घेतो ते अनौपचारिक. तर हे अनौपचारिक आहे. हे 6 सेवा ICDSच्या आहेत, हे लक्षात घ्या. मला सांगायचा जो उद्देश होता ते समजला असेल. त्यानंतर महत्त्वाचा पुढचा प्रश्न आहे, किशोरवयीन मुलीकरिता योजना सॅग ही किशोरवयीन मुलींकरता योजना, बरोबर. Scheme for adolescent girls या नावाने राज्यातील किती आकांक्षित जिल्ह्यात सुरू करण्यात आलेले आहे? तर ते 4 जिल्ह्यात केलेले आहेत आणि हे तुम्हाला सर्व चारहीच्या चारही जिल्ह्यांचे नावं लक्षात ठेवणं बंधनकारक आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, बंधनकारक आहे म्हटल्यावर त्याला तुम्ही लक्षात ठेवा, चार्ट करा, काय करायचे ते तुम्ही करा, बरोबर. 4 आकांक्षित जिल्हे कोणते आहेत आणि हे ऑथेंटिक वेबसाईटवरच आहे म्हणून मला कुठलेही रिस्क घ्यायचं नाही म्हणून वारंवार सांगतो. तर त्यामध्ये गडचिरोली आहे आणि नंदुरबार, त्यानंतर वाशिम आणि धाराशिव.
कदाचित धाराशिव नसेल असं तुम्हाला बऱ्याच जणांना वाटत असेल, परंतु धाराशिव देखील आहे. हे चार तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं सॅगचं विस्तारित रूप जर विचारलं तर ते पण लक्षात ठेवा तुम्ही. तिथं दिलेलं आहे scheme for adolescent okay girls. काय लक्षात ठेवायचं आहे का नाही हे देखील तुम्ही लक्षात घ्या. आणि अभ्यास करताना जास्त नॉलेज घेण्यापेक्षा ना PYQ कसे तयार होतील मेंदूमध्ये तुमच्या त्या दृष्टीनं बघा, आणि आपल्याला त्याच पद्धतीनं अभ्यास करायचे आहे. हे विश्लेषण दिलेलं आहे, टेस्टमध्ये सगळं ऑलरेडी केलं आहे, आता मी सांगत बसणार नाही. ठीक आहे, पुढे बघा, किशोरवयीन मुलीकरता योजना सॅग ही किशोरवयीन मुलीकरता योजना हे ठीक आहे. चार आकांक्षित जिल्हे यापैकी कोणता नाही असं आहे, तर हे अमरावती असेल असं वाटतं तुम्हाला, कारण तिथं म्हणजे बऱ्याच ठिकाणी कुपोषणामुळे अमरावती जिल्ह्यातला एक तालुका चर्चेत असतो, तो कोणता तालुका ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर गडचिरोली, नंदुरबार आहे, वाशिम आहे, ह्याच्या जागी चौथा जो जिल्हा आकांक्षित जिल्हा तो धाराशिव आहे. ओके, हे सगळे PYQ झालेले आहेत आपले. बरं, हे सगळं झालेलं आहे. ओके, किशोरवयीन मुलीकरता, हां आता ही लक्षात आहे, किशोरवयीन मुलीकरता म्हणजे अर्थात सॅग योजनेअंतर्गत अंगणवाडी क्षेत्रातील आकांक्षित जिल्ह्यामधील कोणत्या वयोगटातील शाळेत किशोरवयीन मुलींसाठी लागू असून त्यांना पोषण आहारांतर्गत घरपोच आहार म्हणून कच्चे अन्नधान्य उपलब्ध करून दिले जाते. प्रत्येकाचं वयोगट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ते आहे 14 ते 18 वयोगट. ओके, चार जिल्हे लक्षात ठेवा, वयोगट लक्षात ठेवा, एवढं सगळं लक्षात ठेवा. आता हे बाकीचं काही सांगणार नाही. या योजनेअंतर्गत अंगणवाडी क्षेत्रातील आकांक्षित जिल्ह्यातील 14 ते 18 वयोगटातील शाळेत किशोरवयीन मुलींसाठी लागू असून त्यांना पोषण आहारांतर्गत घरपोच आहार म्हणून कच्चे अन्नधान्य उपलब्ध करून दिले जातात. तसेच जीवन कौशल्य, आहार व आरोग्यविषयक माहिती तसेच व्यवसाय परीक्षण यावरचे म्हणजे प्रशिक्षण दिले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana राज्यातील किती जिल्ह्यातील 111 प्रकल्पातील 14,322 अंगणवाड्यामार्फत राबविण्यात येतात? हे वेबसाईटवरची ऑथेंटिक माहिती आहे, याच्यात आकडे बदल होऊ शकतात. ज्यावेळेस तुम्ही भविष्यात व्हिडिओ बघाल त्यावेळेस कदाचित बदलला असेल तर त्या वेबसाईटवर बघून घेऊ. आता एक तर लक्षात घ्या, किती जिल्हे ह्यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे, कारण हा टॉपिक ना 3 परीक्षेसाठी निगडीत आहे. एक लक्षात घ्या, तुमचा आरोग्य सेवक आणि ANM जी झालेले ना आरोग्य सेविका, महिला व बालविकास, आता जी तुमची महिला व बालविकास होणार आहे ना त्यासाठी बरोबर फॉर्म भरला असेल ना तुम्ही, आणि आपला महत्त्वाचा जो आपण ज्याच्यासाठी भरलेला आहे ते अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका, बरोबर, याच्यासाठी मुख्यसेविका लक्षात घ्या.
मग हा प्रश्न आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की ही लक्षात ठेवा, स्टार करा. अमृत आहार योजना कोणाच्या नावाने राबवण्यात येते? तर ती आहे डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या नावाने. आता ही किती जिल्ह्यात राबवली जाते असा प्रश्न यापूर्वी देखील आलेला आहे. ते राबवलं जातं 16 जिल्ह्यामध्ये राबवलं जातं. ओके, विश्लेषण दिलेलं आहे, ठीक आहे, याची काही गरज नाही. चला पुढे, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेअंतर्गत अनुसूचित क्षेत्रांतर्गत लाभार्थी कोण आहेत? आता प्रत्येकाचा लाभार्थी कोण आहे हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचंच आहे. गरोदर स्त्री आहेत, स्तनदा माता, वय वर्ष 7 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके, वरील सर्व. ॲक्च्युली ही सर्वच आहेत. आहे तो डाटा कशा प्रकारे प्रश्न स्वरूपात बनवला आहे हे तुमच्या लक्षात येत असेल तर तुमच्याकडून अपेक्षा काय असेल की आहे तो डाटा, आहे तो मटेरियल, तो कसा प्रश्न बनू शकतो या दृष्टीनं अभ्यास करा तुम्ही. पुढे पोषण अभियान हा 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर महिला आणि स्तनदा मातासाठी पोषण परिणाम सुधारण्यासाठी देशातील सर्व राज्यामध्ये कोणत्या वर्षापासून राबवण्यात येतो? तर ते 2018 पासून राबवण्यात येतो. बघा, पोषण अभियान हा पोषण अभियान टॉपिक जशाला तसं वेबसाईटवर आहे, आपण त्याला मॉडिफाय करून अवेलेबल करून दिलेला आहे. एकतर लाभार्थी 15 ते 49 वर्ष वयोगटातील महिला व किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा माता, 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके लाभार्थी लक्षात ठेवा. त्यामध्ये काय, पोषण अभियान हा 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर महिला, स्तनदा मातासाठी पोषण परिणाम सुधारण्यासाठी देशातील सर्व राज्यामध्ये सन 2018 पासून अंमलबजावणी करण्यात येत आहे. मार्च 2018 मध्ये सुरू करण्यात आलेला हा कार्यक्रम किशोरवयीन मुली व गर्भवती स्त्रियावर लक्ष केंद्रित करून लहान मुलांमधील काय होतं, वाढ, कुपोषण, अशक्तपणा आणि जन्मतः कमी वजन या सर्व बाबी सुधारण्याकरता तंत्रज्ञान, लक्षित दृष्टिकोन, अभिसरण पद्धतीचा वापर करण्यात येतो. विविध तंत्रज्ञानाचा वापर करून सेवा वितरण, हस्तक्षेप सुनिश्चित करणे, अभिसरणाद्वारे वर्तणुकीतील बदल करून विशिष्ट लक्ष्य साध्य करणे हे या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. ज्यांनी पुस्तक वाचलेलं, आपलं नोट्स वाचलेलं असेल कोर्समधलं, त्यांना बऱ्यापैकी सोपं जात असेल. ओके, कोणत्या महिन्यात पोषण महा व मार्च महिन्यात पोषण पखवाडा जनआंदोलन या उपक्रमाद्वारे पोषण अभियानात समुदायाला सहभागी करून जनजागृती केली जाते? तर सप्टेंबर या महिन्यात पोषण महा राबवला जातो. आता याच प्रश्नामध्ये तुम्हाला आणखीन एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की पोषण पखवाडा जनआंदोलन मार्च महिन्यात, बरोबर, पोषण महिना सप्टेंबरमध्ये, पोषण पखवाडा जनआंदोलन मार्च महिन्यात. ओके, हे दोन मुद्दे लक्षात ठेवा.
याचं विश्लेषण दिलेलं आहे. पोषण अभियानात प्रत्येक स्त्री आणि बालकांच्या निरंतर काळजीमध्ये दर्जेदार सेवामध्ये प्रवेश सुनिश्चित करण्यात येते. विशेषतः मुलाच्या आयुष्याच्या पहिल्या 1000 दिवसामध्ये अनेक दर्जेदार, लक्षात घ्या, हे लक्षात घ्या, पहिल्या 1000 दिवसामध्ये अनेक दर्जेदार कार्यक्रम आणि योजनांचे अभिसरण सुनिश्चित केले जाते. सप्टेंबर महिन्यात पोषण माह, पोषण माह कधी? सप्टेंबर महिन्यामध्ये. ओके. आणि पोषण पखवाडा जन आंदोलन कोणत्या महिन्यात? तर ते मार्च महिन्यामध्ये. या उपक्रमाद्वारे पोषण अभियानात समुदायाला सहभागी करून जनजागृती केली जाते, असं लक्षात ठेवा. पोषण अभियान या अंतर्गत किती वर्ष वयोगटातील महिला व किशोरवयीन मुली, गर्भवती महिला, स्तनदा माता लाभार्थी म्हणून त्यांचा समावेश होतो. आता आहे त्या डाटालाच मी प्रश्न बनवलेला आहे, कारण ते तुम्हाला अपलोड केलेलं आहे ना, सोडवता आला पाहिजे. आता व्हिडिओ बघून ज्यांनी कोर्स जॉईन केला त्याला आउट ऑफ तर आले पाहिजे, अपेक्षा करू आपण. 15 ते 49 वयोगट, हे सगळं विश्लेषण मी ऑलरेडी दिलेलं आहे आणि माहिती पण दिलेली आहे. पोषण अभियान या अंतर्गत खालील लाभार्थी कोण आहे? 15 ते 49 वर्ष वयोगटातील महिला व किशोरवयीन मुली, गर्भवती महिला, स्तनदा माता ही पण आहे आणि 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके. तर हिचं उत्तर काय? दोन्ही बरोबर. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पूरक पोषण आहार या योजनेअंतर्गत लाभार्थी वयोगट खालीलपैकी कोण आहेत? 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालक. आता परत एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगायचं आहे मला, सॉरी, हे पोषण अभियान आहे आणि पोषण अभियानाचे लाभार्थी वयोगटाचं वय लक्षात घ्या, 15 ते 49 वर्ष वयोगटातील आणि 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके. ओके, या पोषण अभियानाचं नाव वेगळं आहे. आता इथं काय प्रश्न आहे आपल्याला, पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत लाभार्थी वयोगट 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालक आणि आकांक्षित जिल्ह्यातील 14+ ते 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली, असं ही दोन्ही लाभार्थी वयोगट आहेत. आता ह्याचं तुम्हाला उत्तर, आता ह्याचं अगोदर विश्लेषण सांगतो. 6 महिने ते 1 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर माता व स्तनदा माता आणि आकांक्षित जिल्ह्यातील 14+ ते 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली. केंद्र शासन पुरस्कृत एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत राज्यातील ग्रामीण, आदिवासी, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी क्षेत्रातील 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील सर्वसाधारण व मध्यम श्रेणीतील बालकांना 500 उष्मांक ते 12 ते 15 ग्रॅम प्रथिनेयुक्त THR take home ration, THR म्हणजे टेक होम रेशन अंतर्गत घरपोच आहार व गरोदर स्त्रिया, माता आणि आकांक्षित जिल्ह्यातील 14+ 18 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलांना 600 उष्मांक व 18 ते 20 ग्रॅम प्रथिने युक्त THR अंतर्गत घरपोच आहार दिला जातो.
THR take home ration 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील तीव्र कुपोषित बालकांना 800 उष्मांक व 20 ते 25 ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार दिला जातो. आणि 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना अंगणवाडी केंद्रात सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, गरम ताजा आहार महिला बचत गटामार्फत देण्यात येतो. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात भौगोलिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या पाककृती देण्यात येतात. हे लक्षात घ्या, कोणत्या वयोगटाला काय देणार आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट काय? बालके, किशोरी मुली, गरोदर व स्तनदा माता यांचा आहारविषयक दर्जा सुधारणे, बालकामधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, अतितीव्र कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीमध्ये आणणे, बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे. आता हे एवढं माझे झालेले आहेत. मी 25 प्रश्न PYQ बनवलेले आहेत, जेवढं काही ICDSची वेबसाईटवर होती. आता मी थोडंसं पॉज करतो आणि ICDSच्या वेबसाईटवर तुम्हाला घेऊन जाणार आहे, ते बघू आपण. हे बघा, ICDSची वेबसाईट मी ओपन केलेली आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सगळ्या काही ज्या काही स्कीम आहेत ह्या सगळ्या याच्यातले महत्त्वाचे नोट्स पॉईंट टू पॉईंट मी तिथं घेऊन दिलेला आहे. कुठलाही डाटा म्हणजे असं वाटत असेल की सर एक सांगतात का उत्तर वेगळं आहे, तर तसं काही नाही. ॲक्च्युली तुम्ही देखील मोबाईलवर बघू शकता, पण तुम्ही काही वेळ घालू नका, कारण याला अर्थ नाही, बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी मी तिथं आहे ना प्रॉपरली मॅनेज करून टाईप करून तिथं दिलेलं आहे. परत एक बघायला गेलं की दुसरा टाईम जाणार आहे. हे सगळा डाटा मी प्रॉपर दिलेला आहे. आणि हे अगोदर ज्यावेळेस मी पुस्तक लिहित होतो त्यावेळेस हा डाटा नव्हता, तुमच्या लक्षात आलं. परंतु मी कोर्समार्फत किंवा टेलिग्राममार्फत @anganwadibharti, anganwadi भरती तिथं तुम्हाला पुस्तकाचा लोगो दिसेल, ते पुस्तकाचा लोगो दिसल्यावरती जॉईन करा. आणि दुसरा महत्त्वाचा आहे, माझा 8999561313 हा माझा नंबर आहे. कोर्स जॉईन करताना जर अडचण आली तर मला संपर्क करा. इवन कोर्स सोडून द्या, तुम्हाला काही वाटलं अभ्यासाबद्दल तर ते देखील तुम्ही कॉल व्हॉट्सअप करू शकता. इथं आता सगळं दिलेलं लाभार्थी वयोगट आणि प्रथिने योजनेचे स्वरूप काय ते. आता 6 महिने ते 3 वर्ष या वयोगटातील असेल तर उष्मांक किती देणार आहे, 500 उष्मांक, आणि प्रथिने किती दिले आहे, 12 ते 15 ग्रॅम. किती तर किती खोल विचारलं तर जास्तीत जास्त हेच विचारणार आहेत त्यांनी, बरोबर, योजनेमधून. आणि 3 ते 6 वर्ष वयोगटातील असेल तर 500 उष्मांक आणि 12 ते 15 ग्रॅम प्रथिने मिळणार. 6 महिने ते 3 वर्ष तीव्र कमी वजनाच्या बालकासाठी मात्र इथं कॅलरीज वाढणार आहेत, 800 कॅलरीज आणि प्रथिने 20 ते 25 ग्रॅम. 3 ते 6 वर्षे वयोगटातील असेल आणि त्याचं तीव्र कमी वजन असेल तर 800 उष्मांक आणि 20 ते 25 ग्रॅम काय देणार आहेत त्यांनी, प्रथिने देणार आहेत. गरोदर माता व स्तनदांना 600 उष्मांक आणि 18 ते 20 ग्रॅम प्रथिने. किशोरवयीन मुली 600 उष्मांक आणि 18 ते 20 ग्रॅम प्रथिने, बरोबर.
लक्षात घ्या, ही सगळाचा सगळा डाटा मी तिथं अवेलेबल करून दिलेला आहे. निकष कार्यप्रणाली हे सगळं सगळं तिथं अवेलेबल करून दिलेलं आहे. आता निकष कार्यप्रणाली काय ह्याचं बघा. प्रथम अंगणवाडी क्षेत्रातील लाभार्थ्यांची नोंद अंगणवाडी सेविकेकडून घेण्यात येते, त्यानंतर अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांचा वयोगट आहे, हे सगळं दिलेलं आहे, वाचत बसायची गरज नाही आहे. ओके, म्हणजे माझं म्हणणं काय की कोर्समध्ये किंवा टेलिग्रामवर दिलेले PDF तुम्ही वेळच्या वेळ वाचा आणि आपल्या वेबसाईटचं कुठल्याही पॉईंट राहणार नाही याची मी काळजी घेणार आहे. आता कायद्याच्या बाबतीत काय झालं आहे तुम्हाला एक सांगतो. ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो कायद्याचे, कायदे तर महिला व बालकाशी निगडीत आहे, परंतु RTS right to service आणि RTI हे देखील वेबसाईटवर दिसत आहे, हे बघा. ओके, या गोष्टीमुळं काय झालेलं आहे, मी आता RTS आणि RTIचे देखील PYQ आहेत ना बनवून किंवा झालेले हे सगळे आपण कायद्याच्या फोल्डरमध्ये कायदे अभ्यास करूया, कायद्याचा फायदा होईल गुन्ह्याचा, यामध्ये अपलोड करणार आहे. थोडं अभ्यासाचं सोडून एक्स्ट्रा माहिती दिलो, वेळ त्याच्यामुळे 18 मिनिटाचा झाला. ठीक आहे, आपण 10-15 मिनिटाचाच व्हिडिओ घेतो. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा आणि TurningPoints app download करा. प्ले स्टोअरला TurningPoints app download करा. कधी भविष्यात तुम्हाला हा व्हिडिओ पाहिला असेल, कारण ही जागा आत्ता निघाली, परंतु भविष्यात आणखीन जागा 400-500 निघायची शक्यता आहे. ठीक आहे, काय वाटलं तर मला संपर्क करा. हा माझा नंबर आहे 8999561313. आता हा अंगणवाडी संदर्भातच नाही, कुठल्याही याला TurningPoints app उपयोगी पडणार आहे. ओके, चलो बाय, गुड नाईट.